आज दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी स्वर्गीय सौ कांतादेवी राजकुमारजी सराफ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माननीय श्री राजकुमारजी सराफ यांच्याकडून निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल सराफ परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी सराफ परिवार यांच्याकडून निराधार असलेल्या निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल सराफ परिवारांचे मनापासून आभार, ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना आज भोजन सेवाचा या ठिकाणी आनंद देत आहेत. बेघर निराधार निराश्रित ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा निराधार बेघर प्रभूजींना या ठिकाणी आज भोजन सेवाचा या ठिकाणी आनंद घेता येतो आहे. त्याबद्दल सराफ परिवारांचे मनापासून आभार. आदरणीय आमचे मार्गदर्शक आदरणीय सिंघानेजी, या ठिकाणी सिंघानियाजींच्या मार्फत या ठिकाणी भोजन सेवा केली जात आहे. आदरणीय सिंघानिया सर सतत सदैव आणि सतत सातत्याने या नंददीप फाउंडेशनच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि आज स्वतः सहपरिवार या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल सिंघानिया सरांचे सुद्धा मनापासून आभार. या ठिकाणी निराधार निराश्रितांना मायेचा घास दिला जातो आहे. त्याबद्दल सराफ परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे. आज नमन नितीनजी शर्मा नेर यांचासुद्धा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त त्यांनी भरपूर साहित्य जे नंददीप फाउंडेशनला लागणारं साहित्य आहे, साफसफाई साहित्य, भरपूर साहित्यसुद्धा त्यांनी नमनच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आणलेलं आहे आणि नमनसुद्धा या वाढदिवसानिमित्त या बेघर प्रभूजींना वाढण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. नमनचे सुद्धा मनापासून आभार. या ठिकाणी नमनचा जन्मदिवस आहे. नमनचा जन्मदिवससुद्धा या ठिकाणी या आनंदामध्ये, या आनंदोत्सवामध्ये नमनसुद्धा शर्मा परिवारसुद्धा या ठिकाणी सहभागी झालेला आहेत. त्याबद्दल शर्मा परिवारांचे सुद्धा मनापासून आभार, ज्यांनी दारव्हा येथून येऊन या ठिकाणी निराधारांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी आलेत. त्याबद्दल शर्मा परिवारांचे मनापासून आभार. आज या ठिकाणी महेंद्रजी सिंघानिया सर, आदरणीय महेंद्रजी सिंघानिया सर सहपरिवार या ठिकाणी येऊन वाढण करतायत. सरांचे करावे तेवढे कौतुक कमीच आणि स्वतः आपल्या अमूल्य वेळ या ठिकाणी निराधार निराश्रितांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सिंघानिया सरांचे मनापासून आभार आणि सराफ परिवारांचे सुद्धा मनापासून आभार, ज्यांनी या बेघर बांधवांसाठी आज मायेचा घास या ठिकाणी देण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल संपूर्ण परिवारांचे मनापासून आभार. उत्कृष्ट स्वयंपाक आणि जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. या ठिकाणी मित्रो, Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे एकूण 558 बेघर 88 बेघर बांधवांना, 588 बेघर बांधवांना 2 वर्षामध्ये निवारा देण्यात आला. यासोबतच 477 बेघर बांधवांना त्यांचं पुनर्वसन करण्यात Nandadip Foundation यशस्वी झालेलं आहे. 477 बेघर बांधव हे संपूर्ण भारतातीलच नव्हे तर बांगलादेश, नेपाळपर्यंत त्यांना घरपोच पोहोचण्यात Nandadip Foundation यशस्वी झालेलं आहे. या ठिकाणी आमचे मित्र नंददीप फाउंडेशनचे सदस्य तडफदार कार्यकर्ते मयूरभाऊ काळेसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मयूरभाऊ काळे यांचे सुद्धा मनापासून आभार, त्यांनी या ठिकाणी आज व्हिजिट दिली, आपला अमूल्य वेळ दिला. यासोबतच आज 134 बेघर बांधव या निराधार निराश्रित या Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे आहेत. एकूण 588 बेघर बांधवांना नंददीप फाउंडेशनने निवारा देऊन 477 बेघर बांधवांना घरपोच पोहोचवण्यात Nandadip Foundation यशस्वी झालेला आहे. आपल्या सगळ्यांची साथ आणि आशीर्वाद असल्यामुळे ही सेवा अलगद पार होते आहे, कारण सगळ्यांची साथ असल्याशिवाय ही सेवा चालणे कठीण आहे. कारण आज 172 बेघर बांधव Nandadip Foundation येथे निवारा केला. यासोबतच 588 बेघर बांधवांना आजपर्यंत निवारा दिलेला आहे. कधीही कुठेही काही कमी पडलेलं नाही. भगवंताच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने ही सेवा अलगद चालते आहे. आणि बेघर बांधव मित्र हो, आपल्या सगळ्यांनी दिलेला जो घास आहे, मायेचा घास, या घासानी बरा होऊन पेशंट हा प्रभूजी घरी जातो आहे, बरा होऊन ठणठणीत बरा होऊन घरी जातो आहे. यामध्ये सगळ्यांचा आनंद आणि सगळ्यांचा उत्साह जो आहे तो उत्साह या निवारा केंद्रामध्ये यशस्वी वाटेवर या नंददीप फाउंडेशनला नेत आहे. त्याबद्दल आज रोजी सिंगानिया परिवार, सराफ परिवार या ठिकाणी आलेला आहे. त्याबद्दल सराफ परिवार ताईंचे आणि सिंगानिया सरांचे सुद्धा मनापासून आभार. सिंगानिया सर सतत सातत्याने या नंददीप फाउंडेशनच्या पाठीशी उभे आहेत, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. ए चंदा, चल जेवाले, चल बेटा, ये लवकर. बाया झाले की मग माणसं येतील बाई.